गावचं राजकारण जसं काही गजकरण, गावाला नाही गाव पण, या गावाला नाही गाव पण. रोज काय पण, रोज काय पण, रोज रोज काय पण.
बाई हे नवरा तर एका सुद्धा कामाचा नाही, एका सुद्धा कामाला उपयोगी पडणार नाही. तर बायकोला आपली मदत करावी थोडीफार, हा कामाला जास्त वर बायको सुद्धा आपले राब राब राबते, ह्याला काहीच नाही. शोक शोक
ब्लँकेटच्या गाड्या घालते त्या वाटतं. बर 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 घालू द्या, शेवटी शेजार धर्म. लका पिठाचा बी डबा तिथं दिसतोय लका पाटावर. बर बर घेतोच गाड्यानो.
काय बाई बोका सुद्धा हिथंच मर मरतोय कवाच्यान झालं. शोक शोक करते तरी जाईना, अवघडच केलंय ह्या बोकाने बी एक.
आली नाही ना?
कुठे गेलं बाई माझे पर्स, पैसे होते नवरा घेऊन जाईल नाही तर लपून ठेवायला लागल. शोक शोक हाय का बरं आता ही बोक्याचं तर अवघडच आहे. अयो यो बोका आहे वे, काय करतोय बरं? थांबा आता बघते त्याच्याकडं.
बरं की बाबा, पाटा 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 लगेचच वहिनी यायच्या आधी बायको खुशच होईल पीठ नेलंय म्हटल्यावर आता. हा विषयच नाही काय आता.
घे घे अरे अजून,
नाही नाही भरतंय अजून, थांबा की राव.
हा घे घे घे, तुझं तरी भागू दे आपलं घरातलं.
घेतो घेतो, नाही नाही घेतो घेतो या, पण लय नको, थोडंच घेतो बरं का, लय नको बस.
अरे घे की सगळं भरून.
नाही नाही राहू द्या, कशाला काय लय.
तुझा मुडदा काढला तुझा किरड्याला, ठेव तुझा, ठेव.
वहिनी अहो भूक लागली, अहो पीठ नाही घरात तर.
भूक लागली म्हणजे, भूक लागली म्हणजे ठेव तिथं.
हो
आणि अजून म्हणतोय वे भरतोय की भरतोय की, ठेव खाली ठेव.
नुसती लगेच मांजरावणी आली बिचारी.
मांजरावानी म्हणजे बोक्यावानी माझ्या घरात शिरलाय ते गेलं कुठं होय रा?
मग
हा नासक्या सुन्या, तुला काय माझंच घर गावलं होतं व्हय रा?
लोक माझ्या राजा भाऊचं घर आहे.
अख्ख्या ह्याच्यात गावात होय रा?
वहिनी काय पोट्याला चालवलं होतं वय मेता वराव.
हा? अरे पोटाला पण सांगून घ्यायची पद्धत असते का नाही? चोरून घेतोय व्हय रा?
अयो
हा चोरून घ्यायची पद्धत आहे काय तुमच्यात?
वहिनी बास्की राव बायको, अगं मेलो की मी
बास्केराव म्हणजे सोडून एक टाकायचं बघ.
काय झालं?
काय झालं म्हणजे लात मारते का म्हणजे?
लात मारते काय?
तू काय सांगितलं काय चोरून पीठ आण म्हणून गंगीकडनं?
हिच्या घरात गेला पिठा नाही, तुम्हाला तिकडे जा म्हणलं होतं ना सविताच्या इकडं.
आपण माझ्या राजा भाऊचं घर आहे म्हणून गेलतो की.
हा काय राजा भाऊचा घर आहे? बघा बायको राजा भाऊची.
राजाभाऊ राजाभाऊचं घर म्हणजे हा राजाभाऊचं म्हणजे काय चोरून नेशील का मग पीठ
गचुरू धरू नको, नीट सांग दुसऱ्याच्या नवऱ्यांना. हा तुझ्या नवऱ्याचा आम्ही गचुरू नाही धरत.
दुसऱ्याच्या नवऱ्याला? म्हणजे सांगते चोरून पीठ.
हा चोरायला नाही लावलं बा, घ्यायला आला असेल मित्र आहे म्हणून.
चोर चोर आहे कशाला होय मित्र.
हा
अरे मग सांगायची पद्धत बिद्धत असते का नसते?
कशी सांगायची नसशील तू घरात काय चोरीच केली का लगे?
मग घरात ना काय कुठं उलटली वे मी सांगायचं नव्हतं होय पाहिजे येतच नाही.
हा नाही तुझा नवरा नाही येत काय न्यायला घरी? काही विचारू नाही बाय, माहितीये.
माझा नवरा माझा नवरा तुझ्या नवरा भेट नाही मागत, कळलं का?
हो माहितीये माहिती. हा
वहिनी अहो
जा तिकडे हुलात जा जाऊन, कळलं का?
हा खात्यात दुसऱ्याच्या बाया बाहेर चला घरी.
लगा लगा
हा, सविताच्या घरी जायला सांगितलं होतं तुम्हाला मी.
बायची जीभच लय लांबली. असू दे, चल बाया.
हा, चला.
नाही तिथं मुडदाच गाडील बघ तुझा. बाई देव भल्या म्हणावं लागल. अख्खा डबा मी जर बघितलं नसता ना तर अख्खा डबा ह्यो सुन्या पालता करून गेला असता. आणि एवढं बेकल लागलं, एवढ्या यांच्या घरात काय पिट बिट नाही तोय, लोकांची घर दार पुजायला येतात ती. हा आता गेला असेल दुसरीकडे भीक मागायला पिठासाठी. बायको बी तसलीच त्या लायकीची आणि ह्यो बी त्याच लायकीचा. या शेठ या, बसा बसा.
लोक शेट आज काय भानगड?
मग काय म्हणायचं आता, शेटच काय आहे तुम्ही?
आज लयच म्हणजे फ्रेश मध्ये दिसते, चिकनी.
होय फ्रेश मध्ये दिसते काय तुला?
मग
मी आता सांगते बरं का, त्या सुन्याला नास केलाय का नाही खोली खाली करायला लावायची आजची आज.
आता सोन्याने काय केलं?
मी तुला सांगते ना, आजच्या आज त्या का नाही इथनं त्याचा बोळा बिस्तर बांधून गेला पाहिजे. हो राहिलं दुसरीकडं. तो काय केलं होतं, मी तिथं क- काम धंदा करत होते माझा, गपचूप घरात आला आणि पिठा अख्खा पिठाचा डबा त्यानं घेऊन गेला असता. माझं लक्ष गेलं म्हणून बरं.
पिठाचा डबा अवघड.
पिठाचा डबा एव एवढं भेकायला लागलाय काय तुमचा अं, ह्यो मित्र?
असू दे ग, माझा काळजाचा तुकडा नेलं म्हणून काय झालं?
अरे नेलं म्हणून काय झालं? हे तर एकतर मी राब राब राबती, तू काय काम धंदा करा नाही, कसं करते माझ्या जीवाला माहिती माझा संसार बिवसार. आणि ह्यांच्या मड्यावर घालू काय मी सगळं? हा सांगायला लागला तू बी.
नका लय बडबड करू, तुझी रोजचीच बडबड आहे. ही झालं ते झालं.
अरे पण हे झालं ते झालं, खालच केलं असतं नाही तर मग आता अख्खा डबा अर्धाच्या अर्धा डबा नेलाय बघ बरं, कालच दळून आणलंय पीठ.
अगं पण पिठासाठी कुठं खलास करते तोय?
अरे पण माझ्या जीवाला माहिती ना मी माझा संसार कसा चालवते ते. हा ह्याच्या ह्याच्या मड्यावर घालू का मी सगळं पिटन बिटन धान्य धुन्य? हा
आईला ह्या सोन्याला बी कळत नाही का विचारावं काय वहिनी पीठ नेऊ का काय करू, थोड्यासाठी काहीतरी करतो.
मी- मला सांगा, त्यानं जर मला सांगितलं असतं वहिनी मला थोडं पीठ दे, मी काही दिलं नसतं का? एवढी हावरी का मी पिठाला? सांगा बरं. पण सांगायची काय पद्धत बिद्धत असते का नसते सांगा बरं तुम्ही.
बर थांब तू, मी मिटावतो काय असेल ते, मी जातो त्याची गाठ घेतो.
आताच्या आता त्याला खोली खाली करायला लावायची, मला काय मला मला काय माहित नाही बाबा, जा तुम्ही.
अगं मी जातो आणि लय टेन्शन घेऊ नको.
हा त्याला म्हणाव तुझ्या बायकोला बी दाब, नाहीतर मग अं, माझ्या आत्मा काय होईल मी सांगू शकत नाही हं.
हा हा मी बघ तू जाऊ का? मी जातो, तू नको काळजी करू.
हा जावा जावा आणि सांगा त्या नसक्याला, माझ्यासारखी वाईट बाई नाही मग अख्ख्या जगात मग कोण नाटके करतोय काय लय, अं, माणूस बोलत नाही तर गैरफायदा घेऊ नको म्हणावलंय.
हा राजा म्हणतात मला, राजा, अख्खा गाव राजा म्हणत मला, पण लग्न झाल्यापासून भिकारी झालोय भिकारी. काय लागा ती बायको मला इज्जत देते का काय? अख्खा गाव बी नाव ठेवत, बायकोने तरी चांगलं म्हणावं, ते बी नाव ठेवते. म्हणून तर असा झालोय. आता काय करतो, जास्त झाले आपल्याला ह्या जॉब झापणार. ही मी का कुठेतरी बघितलं होतं, करिश्मा कपूरला असलीच गादी होती, तिची जरा फिलिंग घेतो गादीची. हा कसं वाटेल भारी पैकी. अगं आयो लय भारी वाटतंय. हा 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 राजा, जीवन जग राजा सारखं.
ना नालायक आहे काय गंगीन वहिनी आणि राजा पिठासाठी का घरात लात घालून घराच्या बाहेर काढले मला ना. पण दोस्त माझा जीवा भावाचा कुठं मेलाय का जिताय काय कळ नाही, आज दिसलो सुद्धा नाही सकाळ धरणं. बघतोच लोका बैल पसारल्यावर पसारलाय, ह्याला काय लाज फीज आहे का लका? आणि नुसतंच म्हणतो काळीज काळीज. अ राजा भाव,
ए कोण आहे रे?
अ राजा भाव, अरे सुनायला का?
अ सुन्या,
अरे नुसतंच म्हणतो अरे काळीज काळीज. हा
सुन्या समोर बस, माझ्या काळेजा समोर बस.
अरे नाही नाही, बायको फक्त तो काय मला मारायसाठीच आणली का तो फक्त लगीन करून?
मला त्याच तर टेन्शन आहे, म्हणून तर मी एक क्वार्टर पिलोय आता.
लोक एवढंच वंजळ बरंच पीठ घ्या गेल तुला का बायकोला म्हणजे भाकर टाक म्हणून, तोवर तो बायको तुझी लका जळका लाकूड घेऊ पाक लाटा बुक्या घालून घरातनं बाहेर काढले.
बघ माझ्यासाठी सहन कर. मी तुला कमी पडलोय का? मी पडलोय का कमी?
तू मसला का दिलाचा राजा आहे, पण लका काय बी कर पण तुझी बायको आवरत जा बरं का, तुला सांगतोय, नाहीतर मी ती घर सोडून निघून जाऊ का तो खोली दिलेली मग.
हम्म. नाही नाही नाही, तू घर सोडला माझं काय राहिलं? हा अजिबात जायचं ना, मी जिवंत आहे तवर तू माझ्या पशीच, मला करमत नाही.
बरं आहे की राजा भाऊ, मी सरपंचाचा मगाशी मला फोन आला, कुठल्या पडलेल्या पडलेल्या सरपंचानं मला काय सांगितलंय माहिती आहे का?
हं, हं. हा हा काय सांगितलंय?
तुम्हाला वीस हजार रुपये देतो म्हटलाय.
काय वीस हजार?
अरे मी तर चकारलो, मला पैसे बघून वीस हजाराचा आकडा आला, चक्कर आली का शंभर दोनशे आपण गाव लुटतो या.
अरे मी उतरली
हो तर
खरंच का?
खरं म्हणजे एकशे एक टका आला का
काम काय?
काम होय कानात सांगतो इकडं या,
हं हं
फक्त तेवढेच एक उचलायचा विषय
काय बी करीन हे आपल्या बी बायकांना अदल गाडवायसाठी.
बघा, परत नाही तर बायकोच तुझ्या तू ऐकशील.
आ माझ्या डोक्याने चालायचं, माझ्या ह्याच्यात आयडिया किती आहेत तुला माहित नाही ना?
हा चल चल ना वहिनीला जाऊ तुझ आज, तू चलच,
हा चल, सगळ्यांची जी राव तुझी फकड्या.
तू चल फक्त, आणि पिऊन सांगू नको कोणा पिणाला बचकुन्या.
इकडं सर, इकडं सर.
देवा, गारण काय आली तुझ्याकडे? मी एक तरी माझं एवढं गारण ऐक देवा.
भांडा, पाऊस बी नाही, वारा बी नाही आणि शिकार तर ताब्यात आली.
आता राजा भाऊ, ही शिकार एकदम पकडायची, जोरामध्ये घट्ट सोडायची नाही.
नाही ना, आता आली पाया पडायला.
आता तिच्या पाया पडणं झाल्यावर तिला आपल्या पाया पडायच लावायचं.
हीच आपल्या मनातली गोष्ट कशी तू ओळखली? हिला सुट्टी द्यायची नाही, सुट्टी.
माझ्या नवऱ्याला किती दिवस झालं सुट्टी नाही, एकटीच राहते लय दिवस झालं. असल्या गावात राहते एकटी. किती बेकार गाव आहे, कसली नासकी माणसं आहे ती. सगळ्यांच्या घाण नजर आहेत माझ्यावर देवा. एवढं एकच गारा ऐक देवा माझं. आणि माझ्या नवऱ्या लवकर लवकर येऊ दे इकडं, सुट्टी मिळू दे आणि लवकर येऊ दे बस. एवढं तरी माझं एक गारा ऐक देवा. अजून काय नको.
तुझंच गारा नाही काय आलोय.
कोण आहे तुम्ही?
गोळी वरडू नका.
ए, कोण आहे तुम्ही? इकडे कशाला आलाय?
आवाज करायचा नाही.
ए, कोण आहे? कोण आहे? मला जाऊ द्या.
तुला
जाऊ द्या मला. ए, मला जाऊ द्या.
हो धर रे. बेशुद्ध पडला, चक्कर आली.
येऊ दे, उचलून घे.
कापसाचा बोळ आहे, दोन मिनिटात आलो. तुम्ही पुढे व्हा.
चला चला रे.
सरपणाची सुद्धा काटकी नाही घरात, पिठाची चिमट नाही घरात. नवरा कुठं गेलाय काय माहिती. सकाळपासून त्या गंगीनं भांडून भांडून भोसकाट पाडलंय. राहावं का नाही त्या गंगी शेजारी काय माहिती. हा, इथं नकोच राहायला वाटायला लागलं.
जागेवर थांब. वरडू नको. गोळी कोणी का ना गोळी खाली.
कोण आहे तुम्ही? नवीनच आहे. कोणी गंगीने पाठवलं का?
ए चल रे, घे तिला. ए चल ग.
काय बाई, ह्या नवऱ्यानं तर लय बेकार केली. जेवण नुसतं असं नको नको झालंय माझं, माहिती का? काय होती मी आणि काय झाली. खरंच माझ्या आई बापाकडे होती तवा लय सुखात राहत होती मी, पण लय बेकारी केली. हे नवरा असला पदरात पडून, माहिती का? असल्या गौंड्याच्या हाताखाली आली गंगाबाई तू. लाज वाटाय पाहिजे तुला. कोण आहे तुम्ही? कोण आहे? कोण आहे? सोडा मला.
आवाज करू नको ना, बंदुकी संग गोळी.
अरे मी गंगी, गंगी कोणाच्या बापाला घाबरत नाही.
गंगी ठोकी गेली तिकडे.
सोडा! वाचवा! कोण आहे? कोण आहे का? वाचवा! आ! सोड! सोड ना! सोड! आ! ए, सोडा की मला.
ए, वरडू नको.
कोण आहे तुम्ही?
मॅडम, सुनीची बायको इकडे कशी काय? अयो ताई, सोडा मॅडम, मी पळाले.
ए वरडू नको बाया.
आवाज करायचा ना.
अरे कोण आहे काय माहिती? सोड मला.
ए
सोड, सोड. अयो! ए, सोड, ए, सोड. ए, सोड, सोड.
ए,
हिच्या कानाला बंदूक लाव, कानाला.
नको.
हा वरडू नको.
ए, झालं का रे?
झालंय, चला चला.
सोड मला. सोडा, सोडा.
ए, तुला काय सांगतोय मी? ही बाय आगाव, हिच्यावर लक्ष दे आणि हिच्याच कपाळाला का गणपती लाव. काय? हा,
तुला माहित नाही मी गंगी. सोड मला.
<laughs> मॅडमला वाटलं मी लय हुशार आहे, पण मॅडमला तर काय माहिती सरपंच कसा आहे ते. हा त्याला वाटतंय वय मी गावची मॅडम आहे म्हणजे मी काय बी करू शकते. हिला साधी बांधणं साडा गावातली मिटत नाही ते, आणि मोरसं शेंड आणते माझ्या पशी. हा धावते तिला कसं आहे ते गाड्यांना लावते काम कराय. अयो अरे तुम्ही कोण आहे?
सरपंच टकाल फोडीन आवाज कर नका.
हा अय नका टकार पुढे माझं
पोटात गोळी काढून मेंदू काढी.
तसं नका करू.
सरपंच गावातल्या बाया उचला लावताय काय?
हा बोल. तुम्हाला कोणा सांगितलं?
सांगायला कळत की आम्हाला बी काय करताय तुम्ही ते लाताळे?
तुम्हाला गावातल्या कोणा सांगितलं असेल?
अंतर्ज्ञानी आहे आम्ही.
होय.
हा
अयो पण मला गोळा वेळा बांधणार बरं का?
दरे गुच्ची पा सरपंचाला
अयो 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 अयो
परत नादी लागायचं ना आमच्या.
नाही लागत, नाही लागत.
काय रा सरपंच लगेच बी आला रा.
अयो अयो तुम्ही लागा काय लका डोक्याची मले केली बघ लागा तुम्ही लागा.
होय.
हा मी भिडू इकडे बघ लागा. हा ए ओळख येत नाही लागा तुम्ही, पण आपलं काम चांगलं गेलं ना.
कस काय कस काय
मॅडम तिथं वडीलचीच खाली आणून बांधली की.
होय हे माझ्या मनासारखं झालं.
तुम्ही सांगितलं राजाभाऊने केलं नाही असं कवाच होणार नाही.
हा हा मॅडमला वाटलं मी लय हुशार आहे, मॅडमला तर काय माहित आहे सरपंच हुशार आहे ते.
ए पांडा पैसे
सरपंच पैसे द्या वीस हजार
हा पण मॅडम कुठे तुम्ही बांधले?
चला की तुम्हाला जाऊ तू
लावतो.
मग तिथं गेला पैसे तुम्ही तुम्हाला.
बघा ना तर पुन्हा लाद द्यायचा डोंगणाव
फसवताल सरपंच.
अहो सरपंच आहे राव, गाव सांभाळतोय राव, वीस हजार का पळून जातोय मी. एवढं तुम्ही माझं मोठं काम केलंय म्हणल्या.
नाहीतर गो गोळ्याच घाली नाही तर.
तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी हाय द्याला.
ए, सोड की रे, आम्ही पाया पडतो तुझ्या, प्लीज हो मॅडम सांग की
ए कुणी केलं हे काम? नुसतं कळू दे. कोण आहे तुम्ही लोक?
एकदा सुटू दे मला. नाही एकेकाला ताणून मारला ना.
कसं काय मॅडम, कसं काय वाटतं आता?
सरपंच काय दात काढताय?
हा?
लाज वाटाय पाहिजे. बायका इथं बांधल्या त्या दात काढताय होय.
होय तात्या.
काय म्हणता पाटील?
सकाळी चावडी गेलो होतो.
बर.
पण काय लय सुख सकाट कोणच नव्हतं चावडीवर.
सुखसकाट मध्ये काय माणसं नव्हती काय?
हा, कोणच नव्हतं.
होय.
हा, कुठे गेलेत?
अरे काय,
काय कार्यक्रम आहे काय कोणाचा?
अरे कोण असतो बघूया आपण सरपंचाकडे जाऊ बरं.
आयला सरपंच आता कोणच गावात.
थांबा पाटील, इथं गर्दी कशी दिसते, माणसं का जमली ते या झाडाखाली?
हा, आयला खरंच केलं काय माहिती, आपलीच गँग दिसते सगळी.
चला बरं बघूया आपण जाऊन.
चला.
दात काढताय माझे बोलणे कसं झाले? तू उभा राहायची होती म्हणून ही नाटकं केली ती म्या. हा.
अहो तुम्हाला थोडं तरी पटाय पाहिजे हो, खरंच.
काय?
टाकल्या ते टाकल्याच राहणार पडलेला तू शेवटी. हा, तू कधी उभा राहू शकत नाही, माझा शाप आहे तुला.
ए ए असू दे, शापला कोण भेट
हे अशाने निवडून येतो का? चांगली काम करायची असते ती. प्रतिष्ठित कशाला आहे तुम्ही? ही असली काम करता का?
बघू आता मला धावून तू फक्त येऊन धाव, फक्त उभं राहून धाव आणि निवडून येऊन धाव मला, मग धाव तू कसं काय तुला ते.
सरपंच शोभतय का तुम्हाला?
हा,
माझा नवरा तर लय चांगला म्हणत होता, त्यांच्यापेक्षा जास्त नासका निघाला हो तुम्ही.
मी नासकाच आहे, ए, मी नासकाच आहे.
हा, बाया पळवून नेताय.
नासका नाही तू, डबल टिबल नासका आहे.
हे, हे,
हा कळलं का? एकदा सुटू दे,
आवाज बंद. आणि बाई आमची पाहुणे ते कसं काय आणली?
एकदा.
पाहुणे
हा,
काय सरपंच, हे कुठला प्रकार आहे हा तुमचा?
कोण पाहुणी?
तुमच्या गावातल्या पाहुण्यांची अशी वागणूक राहते का?
पाहुणे कशाला आमची धरून आणली?
आम्हाला काय माहिती तुमचेच पाहुणे.
अयो स्वतःच्या पाहुण्याला बी येऊन टाकल्या तर सोड नाही. बघा मॅडम.
पण कुठली माणसं गोळा करून आणल्यात तुम्ही ही? हा
ए आपले जोडीदार आहेत लांबचं आहे पुण्या साईडचं.
सरपंच, ही चांगली गोष्ट नाही.
हा
तुमच्यावर केस करेन मी.
हा केस कर.
अरे फक्त मला सोडू दे रे, या काय केलं नाही तर आणून मारला तर नावाची गंगी नाही. कालवा बंद कर म्हणजे, कालवा बंद कर म्हणजे काय? आम्हाला एकदा सोड दाखव तू.
हो सरपंच, काय प्रकार आहे?
पाटील सोड.
का बायांना बांधून ठेवलंय?
बायाला बांधून ठेवलंय मी फक्त मी आता बांधून ठेवलं.
हो सरपंच.
कुठं जायचं नाही.
अयो गाण्या नासक्या.
सोडा अगोदर.
हवय.
काय प्रकार आहे? काय चाललंय?
ए किरड्या, अरे तुला बायको दिसेना व्हय? स्वतःची स्वतःच्या बायकोला दाबून ठेवली तू. इकडे ये पहिला.
अयो अयो.
इकडे. काय भेटलं तुला करून? काय भेटलं सगळ्या बायकांना बांधून इकडं?
अगे सरपंचाचा खेळ आहे सगळा.
का तू त्या टकल्याचं ऐकलं? काय ऐकलं?
अयो अयो.
काय भेटलं तुला हे करून? काय भेटलं? काय भेटलं सांग मला.
अग वीस हजार रुपये दिल्यात.
वीस हजार रुपये, वीस हजार रुपये, वीस हजार रुपयासाठी बायकांशी खेळतोय का तू?
अयो
हा तुला तो थोडी तरी अक्कल पाहिजे. अरे नवरा म्हणायची लाज वाटते किरड्या तुला.
अयो.
कुठं चाललाय पळून? आणि काय रे ते बारक्या पोराचं खेळणं घेऊन फिरतोयस? हा, कुणी सांगितलं रे तुला एक? कुणी सांगितलं हा प्रकार करायला?
अहो पोलीस पाटील ते सरपंच बोललं होतं राव मला.
हा
सरपंच म्हणलं पैसे देतो तंटामुक्त अध्यक्षाला उचलून आणि ती लय माझी भांडण तुमची बाजू धरती म्हणतो या सरपंच.
होय का?
हो इतरा तुम्ही सरपंचाला.
उद्या सरपंच काय म्हणा तेच करणार का?
नाही राव, हे डुप्लिकेट आहे खेळण्याची बंदूक.
अरे लाजा वाटाय पाहिजे का तुम्हाला? कधी सुधारायचा रे? हा कुशाला का बायांना गावातल्या कुशाल बांधून ठेवताय?
नाही राव,
हा लाज वाटते का?
नाही राव, सरपंचानं केलाय सगळा कुटाणा. पैसा पाय आम्हाला मला पैसे देतो वीस हजार दिला काही करेल की माणूस. आणि आमच्या बायका काय आम्ही काय लोकांची स्वाधीन केलं तर आम्ही आणू बांधले ना आणून.
अरे तुम्हाला कळायला पाहिजे ना, सरपंच तुम्हाला पण कळायला पाहिजे राव. हा
पाटील, तुम्ही आमच्या इशात पण नका काय आम्ही ते बघून घेऊन मॅडम मॅडम सारखी तुमच्या कडेवरती. हा आणि मी पहिल्यापासून नाचकाच आहे, सगळ्या गावाला माहित आहे. हा आणि मी काय कोणाला भीतोय काय?
सरपंच सगळ्या दुनियाला माहित आहे तुम्ही इतकं नासका, मग इतकं नासकापणा करतात काय? हा मी तंटामुक्ती अध्यक्ष आहे, तंटामुक्ती अध्यक्ष राहू नाहीतर ना का राहणार, पण तुम्हाला आहे ना तुमच्यावर केसच करती. अहो बायकांची काहीतरी रिस्पेक्ट करत जावा की, इतका नासकापणा असतो होय तेव्हा कुठं? पाटील माझ्या बाजून बोलतात, अहो, खरं बोलती म्हणून पाटील आणि मी संघ आहे. तुम्ही बी जरा खरं वागाय शिका की, म्हणजे सगळी माणसं तुमच्या बाजूने त्याला निवडून देतील तुम्हाला.
अहो मॅडम, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. सरपंचाने पाहुणी सुद्धा पळवून आणली आणि सरपंच नासका आहे ते आहे, पण आमचा नवरा पण नासकाय, त्याने मला पण उचलून आणली. हा.
अरे नालायका, कामाला जातो म्हणला आणि हे धंदे काढले काय तो? हा.
अरे तुला कळत नाही का कुणी काय म्हणलं की तेच तेच करायचं का?
पाटील राव, आपण ते सरपंचानं राहू देतो पैसा म्हणून म्हणलं म्हणून.
हा
आणि मॅडमला काय तवा मॅडमच्या दहा माफी मागेल आम्ही. आमचा काय तवा आम्ही चाललो आमच्या बायका घेऊन घरी.
सोड ते, ते सोड खेळणं. कायला का नीट वागाय शिका जरा.
राजा भाऊ चला आपलं घरी आपल्या बायका घेऊन.
बर का सरपंच, तुम्हाला पण कळायला पाहिजे. अहो अख्खं गाव राव तुमच्या नावाने बोंबालतंय, तुमचं काय उद्योग तुम्ही कमी करू नका, पण हे जे आज केलं ना तुम्ही, हा लय मोठा गुन्हा आहे. उद्या जर ही पोलीस स्टेशनला जर कळलं तर तुमच्या लय मोठा गुन्हा दाखल होऊ शकतो. काय?
सरपंच इथनं निघायचं बघायचं, नाहीतर तंटा मग त्या अध्यक्षाने केस जर टाकली का नाही खडी फोडाय जावं लागेल खडी.
हा हो हा मग काय बरोबर आहे की.
हा निघायचं तुम्ही लगेच काय. आणि ऐका की आपल्या पैशाचं काय.
हो हो हा हे ते वाड्या गेला भाऊ की.
हा
हा वाड्या येते जायला देतो तुम्ही शी बघा तुमचं तुम्ही. हो मी जातो मी.
हम्म
ऐ, इकडे देखण्या, तू कुठे त्याच्या माग लागलाय पळायला होय रे? हा
कुठं चाललोय तेव्हा इथंच आहे की.
तुला बेकारी केली बर का माझी, मला तुला मस्तकात गेलाय बघ. मला तिकडे ते बांधकामाच्या तिथं कामाला लावलंय होय रे तू. हा आणि इथं बेकारी केली, आमच्या बायका बायकांना धरून ठेवलंय तुम्ही. अरे लाज वाटाय पाहिजे, लाज वाटते मला. तू नवरा आहेस माझा नवरा, कळलं का? ओ ताई, हे म्हणलं का नाही, हे आमच्या बायका आहेत, आमचं आम्ही बघून घेऊ. आता हे पण आपला नवरा, तर आपलं आपण बघून घेऊ काय करायचं. या इकडे तू.
ओ कुठं जायचं नाही आता, इथंच थांबायचं, नाही तर दगड डोक्यात घालीन.
उयू, अगं थांबलोय की ना, कुठं चाललोय तेव्हा पळून फिळून मी तवा.
पोलीस पाटील, ह्या गावातली लाख लपडे आहेत का नाही तुमचं तुम्ही निस्तरून घ्या आणि या दोघांना त्यांच्या त्यांच्या वाटाला लावा बरं. आणि तुम्ही पण निघा इथनं, आमचं आम्ही नवरा बायको आमचं आम्ही बघून घेऊ बघा.
बरं का गंगे, तुमचं नवर आणि तुम्ही किती शहाणा आहे ते सगळ्या गावाला माहित आहे. ते तुमचे तुम्ही नवर तुमचं सांभाळा, आम्ही आपलं जातो. चला मॅडम.
अहो पाटील, अहो घ्या राव मला पण.
ती लाता आता तुमचं तुम्ही निस्तारा, आमचं आमचं नवऱ्याचं आम्ही काय करू ना ते आमचं आम्ही बघून घेऊ. काय होत म्हणायचंय तुम्हाला?
हा हा
ऐ, मुडद्या बस खाली, चल बस खाली. खरं खरं सांगा आता मॅटर झाला काय सकाळपासून? का तुम्ही आम्हाला इथं डांबून ठेवलं होतं बायका बायकांना?
अहो वहिनी, ते पडलेला सरपंच आहे का नाही, ते म्हणलं तर वीस हजार रुपये देतो तंटा मग त्या अध्यक्षालाच फक्त उचला.
बर हा मग
का राजभाऊ, बरोबर आहे का नाही?
खरं आहे की.
म्हणजे वीस हजारासाठी तुम्ही आमच्या आमच्या जीवाशी खेळला तुम्ही आमच्या?
मग काय आहे तर,
आ?
बायकांच्या
अव तसा विषय नाही.
मग कसं आहे
ती दहा दहा हजार रुपये आम्ही दोघं वाटून घेणार होतो, पाच पाच हजार तुम्हाला त्यातलं देणार होतो आम्ही.
बघा ताई बघा.
पैशासाठी बायका विक उचलून नेताय.
अहो कावा तरी नवऱ्याची साथ द्यायची असते ना, पैसे मिळूस तरी काय जीव मारत होतोय लगे आम्ही.
अहो पण तुमच्या जागेवर जर दुसरं कोण असेल तुम्हाला जर असं केलं असतं तर कसं झालं असतं बरं सांगा बरं. हा
अरे पण आम्ही होतो की तुम्ही आमचंच आहे म्हणून आम्ही तुम्हाला उचललं, एवढं बी लक्षात येणार वय. ही बाय आहे का नाही कालवा करून करून बाजारात कसं असतं, कांदा घ्या, बटाटा घ्या, टमाटा घ्या, पावशेर घ्या, एवढ्याने घ्या तेवढ्याने, असल्या कालव्याने तर मी वैतागलोय.
अरे वैतागलोय म्हणजे? हा अरे तुम्हाला जर उचलून आणलं असतं ना मग तुम्हाला कळलं असतं जीवाच्या काय हा- हालत होती ती बेकार.
लका राजा भाव, आपण एका जीवाचा दोस्त, वहिनीला साधं मीठ आणि पीठ मागाय गेल तर वहिनीला का लाता बुक्या घालून घरातनं बाहेर काढतील का?
त्याच्यामुळं तर ही प्लॅन केला होता.
हा
कशामुळं?
घरात सामान नाही काय नाही म्हणलं भरभक्कम भरू.
ताई मला सांगा, माझा जर नवरा तुमच्या घरात जर चोरावाने घुसला आणि जर पीठ बीट मागाय आलं घेतलं काय करतात
अग पण गंगूबाई, मी त्यांना सविताच्या घरी लावलं होतं, आ तुमच्या घरी आला.
मग? कशाला तुमचा नवरा माझ्या दारात यायचं होतं सांगा बरं?
हा ह्यांना कळत नाही ना, उठतात की तिथंच.
हा आणि आलाय ते आलाय, आलाय ते आलाय नाही आलाय ते आलाय आणि कसा आलाय? चोरावाने आलाय. जर मला म्हणलं असता वहिनी मला जर पीठ द्या, मी काय दिलं नसतं का? एवढे हलकट आहे का हो मी सांगा बरं?
नाही नाही नाही, अहो तीन तीन हजार साड्या घेतल्या असत्या, ए बायका चांगल्या आहे त्या म्हणून.
हा तर तर आवाज दीड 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 दीडशे रुपयाची तुम्हाला साडी घ्यायला येणार आणि पाच पाच हजाराची घ्यायला लागला वे. होय रे मुड द्या.
अगं मी तर ठरवलं होतं की हिला बारकस डोरलं घ्यायचं, सोन्याच्या बांगड्या बारक्या करायच्या, पण सगळं पाणी.
हा
अरे तुझ्या बाण ठेवलंय का माझ्या बाण पाच हजारात सोन्याच्या बांगड्या?
आहे का?
होय र हा
आईला मिळतंय लाकानो.
तुम्ही आमच्या वीस हजारावर तुम्ही पाणी फिरवले बरं का, तुम्हाला मी खरं सांगतो.
अरे कामधंद्याला जावा की आणि महिन्याला वीस हजार रुपये कमवून आणा. हा एवढं लाताळी करायची काय गरज आहे रे तुम्हाला?
लोक पन्नास रुपये माझे तुम्ही देत नाही, सकाळचा दिवस उगावले देतात का सांग बरं तू?
मग म्हणून महिन्याची म्हणजे रोजच्या रोज कामाला जावं लागतं, म्हणजे बायका मदत करते.
अजिबात नाही.
काय काय म्हणायचंय तुम्हाला?
बरोबर आहे की. हा
बरं चालतंय, आता काय करतो माहितीये का, काम करतो आणि मग आणतो आणि मग तुम्ही जेवा.
आणि
काय राजा भाऊ?
आणि तुम्ही
खरं आहे.
म्हणजे तुम्हाला
काय कुठं खाणार? तुम्ही बी मगच जेवा की.
तुम्हाला असं वाटतंय का की पाच हजार रुपये ह्यांना दिला असतं, दहा हजार रुपये त्यांना दिला असतं, मग आम्ही साड्या डागडाग घालून असं मिरवलं असतं?
चला सोन्या आपलं चला.
हा
नाही ऐकणार नाही ते आपल्याला.
नाही ऐकणार नाही.
हे
चल
उठ, उठ,
ए, उठा.
थांब
तुला तुला घरी गेल्यावर बघ. उठ, उठ.
हा उठा, चला चला
ऐक की, तू घरी जा.
हा
हा.
तू आता पन्नास रुपये दे मला.
तुझा मुडदा गाडला तुझा.
चला चला.
rojkaypan, rojkaypan, रोज रोज काय पण.